अजब कारभार! ड्रेनेज पाईपलाईन आधी रस्त्याचं काम सुरू, मनसेनं आक्षेप घेत काम बंद पाडले. SANGLI शहरात सुरू असणाऱ्या रस्त्याचं काम मनसेनं बंद पाडलेलं आहे. वसंतदादा कुस्ती केंद्रापर्यंत रस्त्याचं काम आमदार फंडातून सुरू करण्यात आले, तर याच रस्त्यावर महापालिकेकडून ड्रेनेज लाईन टाकण्यात येणार आहे आणि त्यासाठी देखील निधी मंजूर झाला आहे. पावसाळा संपल्यानंतर कामाला सुरुवात होणार आहे. मात्र डे ड्रेनेज पाईपलाईन करण्याच्या आधीच रस्त्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे आणि यावर मनसेने रस्त्याचा पंचनामा करून आक्षेप घेत जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली मनसैनिकांनी या ठिकाणी सुरू असलेल्या रस्त्याचं काम बंद पाडलेलं आहे. रस्त्याच्या मधून ड्रेनेज लाईन खुदाई होणार आहे आणि मग ते झाल्यास पुन्हा रस्त्याची मोठी दुरावस्था होणार आहे आणि त्यामुळे कोट्यावधीचा खर्च खड्ड्यात जाणार असल्याचा आरोप करत याबाबत योग्य तो तोडगा काढावा आणि मगच रस्त्याचं काम सुरू करावं, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
हां, बोला.
नमस्कार, मी तानाजीराव सावंत, मनसे जिल्हाध्यक्ष. आज आम्ही आलो या ठिकाणी कुस्ती केंद्र या रोडवरती, या रोडवरचा पंचनामा, मनसे पंचनामा करायला. या रोडवरती अशी परिस्थिती आहे की पंधरा ते वीस कोटीचा निधी मंजूर आहे आणि त्या निधी आमदार फंडातून हे काम चालू आहे. पण दुर्दैव आमचा असा आहे की चाणक्य नीतीमध्ये असं चाणक्याचे एक व वाक्य आहे की ज्या ज्याचा राजा व्यापारी त्याची प्रजा भिकारी. त्याच पद्धतीने आमचा आमदार पण व्यापारी आहे, त्यामुळे आज आम्हाला हा भिकेला लावतोय असं चिन्ह या ठिकाणी दिसतंय. कारण वीस कोटी पंधरा ते वीस कोटी मंजूर आहेत ह्या रस्त्यावरती. तत्पूर्वी या रस्त्याला ड्रेनेज मंजूर आहे. ड्रेनेज मंजूर असल्यामुळं पहिलं ड्रेनेज करायला पाहिजे, नंतर रस्ता करायला पाहिजे. एक सहा महिन्यामध्ये आत्ता आम्ही पंचनामा केला. ड्रेनेजचे महापालिकेचे अधिकारी सर्व या ठिकाणी बोलवले होते. अधिकारी बोलवल्यानंतर त्यांनी त्यांनी आम्हाला दाखवून दिलं की या रस्त्याच्या मधोमध जागेतून ड्रेनेज जाणार आहे आणि एक चार पाच महिन्या पाऊस आहे म्हणून आम्ही थांबलोय, पाऊस कम संपला दोन तीन महिन्यात आम्ही काम चालू करणार आहे. मग हे काम आत्ता हे पूर्ण करणार आणि पुन्हा तो रस्ता खणला जाणार, ही कसली पद्धत? केवळ निधी आणणं याला विकास म्हणत नाहीत, विकास पुरुष म्हणत नाही. हा निधी फक्त केवळ ठेकेदार पोसण्यासाठी व कमर्शियल टक्केवारीसाठी किंवा येणाऱ्या विधानसभेसाठी नारळ फोडून स्वतःच मी किती काम मोठं केलं हे दाखवण्यासाठीचं हे काम आहे, याशिवाय दुसरं काय नाही. आणि काम ही अतिशय निकृष्ट आहे. आज आपण पाहिलं तर इथं गटर केलेलं आहे, गटरमध्ये सळ्या पूर्ण लांब आहेत, त्यावर जोरात एखादा माणूस उडी मारली तर ते गटर आतमध्ये जाईल, एवढं निकृष्ट काम आहे. मग ही हा विकास कसला? केवळ बतावण्या करण्यासारखा विकास आहे. त्यांना आता मी पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यालाही बोललो तर त्यांनी असं सांगितलं की आम्ही चार मीटर बाजूला रस्ता ठेवणार आहे, पण चार मीटर बाजूला फ्लेक्झिबिलिटी नाही, कारण त्या ठिकाणून पाण्याची लाईन गेलेली आहे. पहिली पाण्याची लाईन शिफ्टिंग करावी लागतील. ही दिसतायत झाडं, तुम्हाला सगळी झाडं दिसतात, ही सगळी झाडं कापावी लागतील, त्याचं वेगळं परमिशन असतंय. म्हणजे तुम्ही खर्च वाढवताय. ज्या गोष्टीला दोन महिने जर थांबला असता, पहिली ड्रेनेज लाईन टाकून घेतली असती, परत रस्ता केला असता तर हा निधी वाया गेला नसता.
पण असं ह्या संपूर्ण SANGLI शहरामध्ये विधानसभेमध्ये सगळीकडे हेच चित्र आहे की फक्त रस्ता का-, करायचा परत खोदायचा, रस्ता करायचा परत खोदायचा. ह्यांना कुठली जनता विचारत नाही जाब. पण यापुढे मनसे ह्यांना प्रत्येक रस्त्यावरती जाब विचारणार. आज आम्ही या ठिकाणी येऊन पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्याला काम बंद करायला सांगितले, ठेकेदाराला काम बंद करायला सांगितले. जर नाही काम बंद केलं तर एक पण गाडी इथं दिसणार नाही तुम्हाला काही मिनिटात. आता मी ठेकेदाराला सांगितलंय की कॉमन आमची एक बैठक होऊन याचा आम्हाला रीतसर मार्ग काढून द्या. जर तुम्ही हा रस्ता पूर्ण केला आणि पुन्हा जर ड्रेनेजसाठी खर्च झाला, रस्ता उखाडला तर त्याची भरपाई कोण देणार? याचं जोपर्यंत उत्तर आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही ह्या रस्त्याचं काम चालू करून देत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Sangli.